बलात्कार व पोक्सो खटल्यातून संशयित विनायक मुंजी याची निर्दोष मुक्तता, ॲडव्होकेट मेहबूब बाणदार. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या आरोपातून संशयित विनायक महालिंगप्पा मुंजी, राहणार महालिंगपूर, कर्नाटक याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने इचलकरंजी येथील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. सदर प्रकरणाची हकीकत अशी की इचलकरंजी येथील राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या आरोपातून विनायक मुंजी यास इचलकरंजी पोलीस स्टेशन यांनी सन दोन हजार वीसमध्ये अटक केली होती. त्याचेवर पीडितेचे वडील यांनी दिलेल्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीच्या फिर्यादनुसार पोक्सो व बलात्कार अंतर्गत खटला दाखल करण्यात आला. त्याचेवर पीडितेला लग्नाचे आमिष दाखवले, तिचा गर्भपात केला अशा आशयाचे आरोप होते. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सदर खटल्याची सुनावणी इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत स्वतः पीडिता, तिचे आई-वडील, तपासी अधिकारी तत्कालीन गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी नोंदवण्यात आल्या. त्या सर्वांनीच आरोपी विरोधात साक्षी दिल्या. बचाव पक्षातर्फे वेगवेगळे पंचनामे, पीडितेचा वैद्यकीय दाखला कबूल केले. मात्र संशयिताचे वकील ॲडव्होकेट मेहबूब भांडार यांनी उलट तपासाद्वारे साक्षीदारांची विसंगती दाखवून दिली. बलात्कार झाला आहे असा स्पष्ट वैद्यकीय दाखला नाही. प्रेमप्रकरणास बलात्काराचे स्वरूप देण्यात आले. जात वेगळी व राज्य वेगळे, त्यामुळे प्रेमप्रकरणास विरोध होता आणि त्यातूनच खोट्या खटल्याची रचना केली आहे. हा बचाव त्यांनी न्यायालयासमोर घेतला. सदर बचावाच्या समर्थनात त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे व उच्च न्यायालयाचे विविध न्यायनिवाडे सादर केले. सदर पुरावा, उलट तपास याचा विचार करून न्यायालयाने संशयित विनायक मुंजी याची निर्दोष मुक्तता केली. सदर कामी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांना ॲडव्होकेट देवांशिष बोहरा, ॲडव्होकेट सुरजित नायर, ॲडव्होकेट अशफाक देसाई, ॲडव्होकेट सानिया दानवाडे व नंदकुमार नेर्लेकर यांनी सहाय्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.